लोकशाहीचा बुलंद आवाज, satara samrat.
नमस्कार, मी शकील सिकंदर मनेर, तालुका उपाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना. मी दहा वर्षे काम करत आलो आहे या संघटनेमध्ये आणि फलटण तालुक्यामध्ये रमेश आढाव हे उमेदवार उभे केलेले आहेत राजू शेट्टी साहेबांनी. तर मुस्लिम समाज सरड्यामधले आणि फलटण तालुक्यातले मुस्लिम समाज यांनी पूर्ण आढाव साहेबांना पाठिंबा दिलाच पाहिजे. जर न देणार आहात आणि आम्ही मी स्वतः मुस्लिम समाजाचा असून मुस्लिम समाजामध्ये शंभर टक्के मतदान मी त्यांच्या मागं उभा राहणार आहे आणि शंभर टक्के मुस्लिम समाज त्यांना पाठिंबा राहणार आहे. पुढं मुस्लिम समाज पूर्ण आढाव साहेबांच्या मागे राहणार आहे. यांच्या मुस्लिम तालुक्यातल्या मुस्लिम समाजाला जे बी अडचण येतील ते आढाव साहेब, प्रोफेसर आढाव साहेब हे पूर्णपणे दूर करतील असे मी तुम्हाला एक विनंती कळकळी करतो. आढाव साहेबांच्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही मान्यता द्या आणि आता नवा चेहरा दिलेला आहे त्या त्या चेहरा. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. मुस्लिम समाज यांनी पाच नंबर रोड रोलर चिन्हावर आढाव साहेबांना भरघोस मताने उमेदवार निवडून आला पाहिजे असे मतदान करावे अशी माझी मुस्लिम समाजाकडून एक नम्र विनंती आहे. आणि ह्याच्या पुढे जे अडचणी येतील त्या आढाव साहेब मुस्लिम समाजाला पूर्णपणे मागे राहतील आणि अडचणी दूर करतील. अस्सलाम वालेकुम.